Parbhani जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे घरकुल, गोठा आणि इतर रखडलेला अनुदान लवकरात लवकर देण्यात यावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज जिल्हा परिषद कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. या अगोदर देखील स्वाभिमानीने वेळोवेळी शेतकऱ्यांची थकीत अनुदान देण्यात यावीत यासाठी प्रशासनाकडे अर्ज केला होता, परंतु प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज थेट जिल्हा परिषदमध्येच स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.
संघटनेच्या वतीनं आम्ही इथं सीओ कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या लावून बसलेलो आहोत. एकीकडे सीओ साहेब म्हणतायत की विहिरीचे जे आणि घरकुलाचे जे पैसे आहेत ते 2024 पर्यंत आम्ही क्लिअर केलेले आहेत, परंतु असं झालेलं नाही. ज्या शेतकऱ्यांनी 2021 मध्ये विहिरी पूर्ण केलेल्या आहेत अशांचे देखील अद्यापही कुशलचे बिल मिळालेले नाहीत ते शेतकरी. आणि एकीकडे गाईला राष्ट्रीय माता म्हणून यांनी दर्जा दिलेला आहे, गोठा बांधायला लावायलेत, गाय पालन करायला लावायलेत आणि सरकार जे मदत द्यायली गोठ्यासाठी ते अधिकारी मात्र गाईच्या नावानं सुद्धा 20-20, 25-25 हजार रुपये घेतल्याशिवाय त्या गोठ्याला मान्यता देईनत, त्याचे बिल टाकण्यात. घरकुलाचे पैसे सुद्धा 20,000 रुपये घेतल्याशिवाय ते अनुदान द्यायला तयार नाहीत. असं सगळं असताना या राज्यामध्ये सगळा ग्रामीण भागामधले गावगाड्यातले माणसं सगळे अभेल आहेत, कष्टकरी परेशान आहेत. असं असताना आम्ही इथं येऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत 2021 पासून ते 24 पर्यंतचे आमचे पैसे मिळणार नाहीत विहिरीचे, गोठ्याचे आणि घरकुलाचे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. हे आमचा निश्चय आम्ही करून इथं आलेलो आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.